रात्री तुम्ही शांत झोपलाय आणि अचानक तुम्हाला तुमच्या घराचा दरवाजा कुणीतरी कुऱ्हाडीने तोडल्याचा आवाज येतो. तुम्ही धावत बघायला जाता आणि बघता तर तुमच्या घरात चार पाच माणसं फक्त लंगोटमध्ये उभे आहेत. त्यांच्या संपूर्ण अंगाला तेल लावलेलं दिसतंय. तुमच्यावर त्यांनी बंदूक रोखलीये म्हणजे तुम्ही आरडाओरडा सुद्धा करू शकणार नाही. ते तुमच्या घरातलं मौल्यवान सामान आणि पैसे चोरी करून घेऊन जातात. तुमचं नशीब चांगलं असेल तर ते तुम्हाला मारत नाही. अगदी अशाच प्रकारे हत्या आणि लूटमार करत एका गँगने एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार सहा पर्यंत tamil nadu आणि इतर राज्यांमध्ये दहशत निर्माण केली होती. या गँगमुळे लोक अक्षरशः अनेक रात्र जागून काढायचे. या गँगचं नाव होतं बावरिया गँग. कोण होती ही बावरिया ज्यांनी संपूर्ण भारतात इतकी दहशत निर्माण केली होती आणि त्यांना अटक कशी करण्यात आली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. बावरिया गँग ही खरं तर गँग नाहीये, हा एक समाज आहे. एकोणीसाव्या शतकात जेव्हा भारतावर ब्रिटिशांची सत्ता होती तेव्हा सुद्धा या समाजातले काही लोक अशा प्रकारेच हत्या आणि लूटमार करत होते. ब्रिटिशांनी त्यांना पकडण्यासाठी काही राजांची मदत घेतली. तेव्हा त्यांना कळलं की या लोकांनी लाखो लोकांची हत्या केली आहे. मदत घेऊन सुद्धा ब्रिटिश त्यांना पकडू शकले नाही, कारण हे लोक भटक्या जमातीतले होते, ज्यांचं वास्तव्य एका ठिकाणी कधीच नसतं. अठराशे सत्तावन्नच्या उठाव्यादरम्यान भारतात अशी परिस्थिती निर्माण झाली होती की ज्यामुळे ब्रिटिशांची सत्ता संपुष्टात आली. हा उठाव जेव्हा थोडा शांत झाला तेव्हा ब्रिटिशांनी एक कायदा केला, क्रिमिनल ट्राइब्स ॲक्ट. या कायद्याअंतर्गत ब्रिटिशांनी अनेक भटक्या जमातीच्या लोकांना गुन्हेगारी प्रवृत्ती घेऊन जन्माला आल्याचं जाहीर केलं आणि हजारो लोकांना जेलमध्ये टाकलं आणि भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत ते त्यांना अटक करतच राहिले. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तत्कालीन भारत सरकारने हा कायदा रद्द करून या पीडित लोकांची मदत केली. त्यानंतर ते लोक शांतपणे जगू लागले, पण काही लोक त्याला अपवाद होते. ते लोक म्हणजे हेच बावरिया समाजातील लोक. मधल्या काळात बऱ्याच प्रमाणात अशी लूटमार आणि हत्येच्या घटना झाल्या, पण त्या कोणी केला याचा तपास लागला नाही. सात जून एकोणीसशे पंच्याण्णवच्या रात्री वेल्लोर जिल्ह्यात एम मोहन कुमार नावाच्या माणसाच्या घरावर एका टोळीने हल्ला केला होता. यात त्यांचा मृत्यू झाला, तर पत्नी व दोन मुलं गंभीर जखमी झाले. सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा पन्नास हजार रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला. काही वर्ष या टोळीचा शोध सुरू होता, पण आरोपी न सापडल्याने ही केस क्लोज करण्यात आली. मग दोन हजार ते दोन हजार पाच पर्यंत tamil nadu राज्यात वेगवेगळ्या भागात एका टोळीने अनेक घरात चोरी करून घर मालकाची गोळ्या झाडून किंवा लोखंडी रॉडने वार करून हत्या केल्याच्या घटना समोर आल्या. या सर्व घटना एकसारख्या होत्या, त्यामुळे त्या एकाच टोळीने केल्या आहेत असा संशय पोलिसांना होताच. पण पोलीस त्यांना शोधायच्या आत त्या टोळीने एका आमदाराच्या घरालाच आपलं शिकार बनवलं.
आठ जानेवारी रोजी पहाटे अडीचच्या सुमारास हे लोक आमदाराच्या घरात घुसले. त्यातील एक जण बंदूक घेऊन बाहेर उभा होता आणि इतर लोकांनी कुऱ्हाडीने समोरचा दरवाजा तोडून घरातल्या सदस्यांवर लोखंडी रॉडने हल्ला करण्यास सुरुवात केली. नक्की झालं काय हे बघायला खोलीतून बाहेर आलेल्या आमदाराची बंदुकीने गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. ही टोळी रोख रक्कम, दागिने आणि मोबाईल घेऊन पसार झाली. घराबाहेर बंदूक घेऊन उभ्या असलेल्या इसमाने आरडाओरडा ऐकून बाहेर आलेल्या शेजाऱ्यांवर गोळीबार केला. नंतर ही टोळी तिथून पळून गेली. ह्या बातमीने तामिळनाडूमध्ये भीतीदायक वातावरण निर्माण केलं. जर सरकारमध्ये असणारेच लोक सुरक्षित नसतील तर सामान्य माणसाच्या सुरक्षेचं काय, असे प्रश्न उठले. आणि मग या स्टोरीमध्ये एंट्री झाली एका हिरोची. त्याचं नाव I P S Sangaram Jangid. तत्कालीन मुख्यमंत्री जयललिता यांनी सांगाराम जांगीड यांच्या अंडर एक investigation टीम स्थापन केली. आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, हरियाणा, दिल्ली अशा सर्व राज्यात या पथकाने तपास केला आणि या राज्यांमध्ये सुद्धा लूटमारीच्या घटनांचा पॅटर्न सेम आढळला. पण या टीमच्या हाती काहीच लागलं नाही, कारण या राज्यांमध्ये आरोपीला अटक केल्यानंतर आरोपींच्या हाताचे ठसे घेतलेच नव्हते. सांगाराम जांगीड यांनी संपूर्ण भारतातल्या जुन्या क्रिमिनल रेकॉर्ड्सचा तपास केला, ज्यामध्ये आग्रा येथील मध्यवर्ती कारागृहात नोंदवण्यात आलेल्या अंगठ्याच्या ठशाशी गुन्ह्याच्या ठिकाणाहून उचलण्यात आलेल्या एका अंगठ्याचा ठसा मॅच झाला. राजस्थानमधील भरतपूर जिल्ह्यातील चंदनपुरा गावातील बावरिया गुन्हेगार अशोक उर्फ लक्ष्मण याचा हा ठसा होता. पोलिसांनी त्याचा शोध घेत त्याला अटक केली आणि मग हळूहळू बावरिया गँगच्या गुन्ह्यांमागील गूढ उलगडत गेलं. बावरिया जमातीचे लोक चोरी करण्याआधी आपल्या कुलदेवीसमोर एक बकरी घेऊन जायचे. जर ती बकरी कुलदेवीजवळ गेली तर देवीचा आशीर्वाद समजून त्या बकरीचा बळी चढवून गुन्ह्यासाठी तयार व्हायचे. पण जर बकरी देवीपासून लांब गेली तर ते त्या रात्री गुन्हा करत नसत, कारण तो दिवस त्यांच्यासाठी सेफ नाहीये अशी त्यांची मान्यता होती. बावरिया अशोकमुळे पोलिसांना राजस्थानमध्ये राहणाऱ्या बावरिया जमातीची माहिती मिळाली आणि त्यामुळेच या टोळीचा म्होरक्या धरमसिंग बावरिया याला सुद्धा अटक करण्यात आली. त्यासोबत आणखी काही जणांना अटक केली. त्यातल्या काहींना फाशीची शिक्षा झाली तर काहींना जन्मठेप. आणि हे फक्त I P S Sangaram Jangid यांच्यामुळे साध्य झालं. बावरिया गँग संपूर्ण भारतात ट्रकने प्रवास करायची. हायवेला लागून असलेल्या बंगल्यांना त्यांनी सुरुवातीला शिकार बनवलं. आपला ट्रक घरापासून एक किलोमीटर अंतरावर उभा करायचे. गुन्हा करून झाला की ते त्या ट्रकने दूर निघून जायचे. त्यामुळे त्यांच्यावर कोणालाच कधीच संशय यायचा नाही. आजही भारतात अशा प्रकारच्या घटना घडतात, पण त्या गुन्हेगारांसाठी आजही I P S Sangaram Jangid सारखे अनेक हिरोज पोलीस दलात कार्यरत आहेत, एवढं मात्र नक्की. गुन्हेगारी विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.